जे आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये आणि कशा पद्धतीने आपला एक खूप मोठा टक्का वोटचा पर्सेंटेज कसं सत्तेपासून आपण लांब ठेवतो आहे त्यांना आणि म्हणून मला वाटतं हे पॉलिटिक्स नाही जी लोकं पॉलिटिक्समध्ये आहेत त्यांनी तरी पॉलिटिक्स करावं मी तर पॉलिटिशियन नाही आहे माझ्याकडनं एक्सपेक्ट करण्या करण्याऐवजी जी लोकं राजकारण आहेत त्यांनी खरं राजकारण करावं बी जे पी असो काँग्रेस असो कोणी असो राजकारण करताना कोणीही तुमचा कायमचा शत्रू नाही आणि कुणी तुमचा कायमचा मित्र नाही अशा पद्धतीने तुम्ही कुणाचा तरी हात तुमची माणसं सत्तेमध्ये पाठवणं गरजेचं आहे पण तुम्ही तुमची मतं कुजवताय तुम्ही तुमची मतं निष्क्रिय करताय तुमचा एवढा मोठा समाज तुमच्यावर विश्वास ठेवतो आहे तुमच्या मागे येतो आहे तुम्ही त्या लोकांसोबत धोकेबाजी करताय त्यांची मतं अक्षरशः तुम्ही या सत्तेपासून लांब ठेवण्याचं काम करताय आणि म्हणून मी जर राजकारणामध्ये आलो तर आधी माझा बेस हा सोशल मुवमेंटचा असेल इकॉनॉमिकल मुवमेंटचा असेल कारण आज ज्या पद्धतीने राजकारण बघतोय मी अजित पवारांचं एक स्टेटमेंट ऐकलं की राजकारणात येण्या अगोदर आम्ही तीस वर्ष सहकार विभागात घालवलेलं आहे आणि म्हणून त्यांची इकॉनॉमी आहे त्यांची अर्थव्यवस्था आहे तर त्यांचा वोटर हा साखर कारखाने शैक्षणिक व्यवस्था याच्यामध्ये बांधलेला आहे आमच्याकडे काहीच नाही आम्ही सरळ उठतोय बाबासाहेबांचं नाव घेतो हो आणि बाबासाहेबांच्या नावावर हो आम्ही वोट्स मागतो आणि म्हणून आम्हाला आमची अर्थव्यवस्था उभी केली पाहिजे शैक्षणिक व्यवस्था उभी केली पाहिजे सामाजिक व्यवस्था उभी केली पाहिजे आणि त्यानंतर मग आम्हाला राजकारण केलं पाहिजे ज्या पद्धतीने कॉन्स्टिट्युशन ऑफ इंडियाच्या प्रिॲम्बलमध्ये लिहिलं आहे जस्टिस सोशल इकॉनॉमिकल अँड पॉलिटिकल आम्हाला आधी सामाजिक न्याय मिळवावा लागेल आर्थिक न्याय मिळावा लागेल आणि मग राजकीय न्यायाकडे वळावं लागेल सम्राट